नाही, त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारलं की या ज्या काही तुम्ही स्लिप्स आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं काळ्या पाकिटामध्ये ठेवलेलं आहे, काळ्या पाकिटामध्ये,
ते आम्हाला कुणाला बोलवलं नाही.
काळी जादू.
काळी, हां. तर त्यामुळे हे सर्व, हां, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये निवडणूक प्रतिनिधी असतो किंवा तो इलेक्शनचा आपला तो हे असतो, त्याची सही असते प्रत्येक वेळा.
आणि कुठल्याही उमेदवाराला बोलवलं नाही ते सगळं.
मशीन उघडली, मशीन बंद केलं, संध्याकाळचं मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी पंचनामा केला जातो. या संदर्भामध्ये जे काही स्लिप ठेवल्या आहेत तर ते कुठल्याही आमच्या उमेदवारांना पण कळवलं नाही आणि आमच्या प्रतिनिधीला पण कळवलं नाही.
उमेदवारांना कळवलं नाही.
त्यामुळे हे सर्व झोल केलेला आहे त्या लोकांनी. ओके.
सर, काय वाटतं, अपेक्षित उत्तर मिळालं का आज कलेक्टरकडनं? आणि या संदर्भात आता कोर्टाकडनं देखील?
अहो साहेब, आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी जवळजवळ 25 ते 30 पत्र इलेक्शन कमिशनरच्या नावाने दिले, कलेक्टर साहेबांच्या नावाने दिलेले आहे, परंतु एकाही पत्राचं उत्तर या ठिकाणी आलेलं नाही. कळलं की नाही? आणि आज त्यांना आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत सर्व ह्याची प्रश्नाची उत्तरं देतो. आता ज्यांचं उत्तर आल्यानंतर आम्ही काय पुढची काय कारवाई करायची ते आम्ही करतो.
असं बंच दिलं.
असं प्रत्येकाचे बघा एवढ्या बंच आहे, प्रत्येकाने एकाही याचं उत्तर दिलेलं नाही.
एवढे एवढे पत्र दिले जाते.
इवन दुबार नावाच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण सेट दिला होता की या यादीमध्ये की त्याचं नाव आहे, दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा ते त्याचं नाव आहे, तिसऱ्या यादीमध्ये सुद्धा नाव आहे, पण तो काही केलं नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो 11,000 नावांचा अजूनही विचार केलेला नाही वर की ते डिलीट करायचं का नाही करायचं, ते पण रायटिंगमध्ये त्यांनी दिलेलं. ओके.